जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की जीवनाचा अर्थ खरा ज्यांना कळाला तोच आयुष्य सुख समाधानाने आणि आनंदाने जीवन जगतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की संत लोकांना जीवनाचा खरा अर्थ कळाला आणि म्हणूनच ते सुख समाधान आणि शांतीने आपलं जीवन त्यांनी जगलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की संत लोकांना माहिती होतं की आपण जन्माला कशासाठी आलो आहे, काय करायचं आहे आणि कुठे जायचं आहे हे संत लोकांना माहिती होतं आणि त्यामुळे संत लोक हे नेहमी आनंदाने आपलं जीवन जगत होते. आणि बघा म्हणले संत लोकांच्या कुठल्याही कार्यामध्ये यश, कीर्ती आणि प्रताप, महिमा त्यांना येत होता, कारण त्यांनी कुठलंही कार्य करताना परब्रह्माचं, ईश्वराचं नामस्मरण करून आणि परब्रह्मा ईश्वराला निवेदन ठेवूनच प्रत्येक कार्य ते करत होते आणि त्यामुळे त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश येतच होतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनाचा अर्थ खरा ज्यांना कळाला तोच आयुष्यामध्ये यशस्वी होतो आणि त्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की संत लोकांना माहिती होतं की नाशवंत काय आहे आणि शाश्वत काय आहे, त्यामुळे संत लोकांनी नाशवंत कमवण्याचा जास्त प्रयत्न केला नाही आणि शाश्वत कमवण्याचा जास्त प्रयत्न केला, कारण त्यांना माहिती होतं की नाशवंत किती जरी कमवलं तरी त्याची राख रांगोळीच होणार आहे आणि आपल्याबरोबर शाश्वत येणार आहे आणि म्हणूनच संत लोकांनी ते कमवण्याचा प्रयत्न केला असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ आपल्याला हे सांगत नाही की तुम्ही पैसा कमवू नका, पैसा तर संसारासाठी लागणारच आहे, प्रत्येकाला कमवायचा आहे, प्रत्येकाला कष्ट करायचं आहे, प्रत्येकाला संसार आहे. पण समर्थ म्हणतात की एवढाही आपटही त्याच्यामध्ये गुंतवू नका की आपल्याला जीवन जगायचं आपण विसरून जाईल, खरं खोटं चांगलं वाईट पाप पुण्य याची आपल्याला ओळख होणार नाही आणि आपल्याला शेवटी आपला मृत्यूच आहे याची जाणीव धरूनच पैसा कमवा, कमवू नये असं कधीही म्हणत नाही, विवेकातून घ्या असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, संत लोकांना सगळं काही समजलं होतं आणि त्यामुळे संत लोक हे शाश्वत कमवण्याचा जास्त प्रयत्न करत होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जीवनाचा खरा अर्थ भक्त प्रल्हादाला कळाला, ध्रुव बाळाला कळाला, संत मीराबाईंना कळाला, जनाबाईंना कळाला, एकनाथ महाराजांना कळाला, ज्ञानेश्वर माऊलींना कळाला, संत तुकारामांना कळाला, गोरा कुंभाराला कळाला, या सर्वांना असं जीवनाचा खरा अर्थ कळाला आणि त्यामुळेच ते आपलं आयुष्य सुख समाधान आणि शांतीने जगत होते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यालाही जीवनाचा खरा अर्थ कळाला पाहिजे की आपण कशासाठी आलोय, काय करायचं आहे आणि आपल्याबरोबर काय येणार आहे, हे ज्याला कळालं तो आयुष्यामध्ये यशस्वी होतो आणि तो आयुष्यामध्ये आनंदी जीवन जगतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कोणालाही दुःख दिलं तर ते कर्म आहे आणि कोणी दुसरा येऊन तुम्हाला दुःख देऊन जाईल. समर्थ म्हणतात की कोणाला दुःख दिलं तर तेही कर्मच आहे आणि दुसरा कोणी येऊन तुमचंही मन दुखवेल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही दुःख देऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जगात सर्वांना सगळं मिळतं पण स्वतःची चूक मात्र कधीही सापडत नाही. जगामध्ये सर्वांना सगळं मिळतं पण स्वतःची चूक मात्र कधीही सापडत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
समर्थ म्हणतात की पक्ष्यांना फक्त रोजच्या खाण्यापुरतं अन्न आणि पाणी पाहिजे असतं. पक्ष्यांना फक्त रोजच्या खाण्यापुरतं अन्न आणि पाणी पाहिजे असतं, पण मनुष्य मात्र अफाट संपत्ती, मनुष्याला मात्र अफाट संपत्ती जरी त्याने कमवली, अफाट संपत्ती जरी दिली तरी त्याला कमीच पडतं, कारण तो सात सात पिढ्यांचा विचार करतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पक्षी मात्र कुठल्या ठिकाणी अन्न आणि पाणी असेल तर चार लोकांना, चार मित्रांना जाऊन सांगतो, पण मनुष्य मात्र एखादी चांगली घटना जिथे असेल किंवा एखादी स्कीम असेल किंवा एखाद्या ठिकाणी नफा मिळणार असेल तर ती गोष्ट मात्र मनुष्य इतरांना सांगत नाही, तो फक्त आपल्या पुरतच ठेवतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की पक्षी हे स्वार्थी नसतात, पण मनुष्य मात्र स्वार्थी आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपण थांबलो म्हणून वेळ कधीही थांबत नाही. समर्थ म्हणतात की आपण थांबलो म्हणून वेळ कधीही थांबत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की वेळेनुसार चालायला शिका आणि वेळेनुसार काम करायला शिका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कोणाकडून हिसकावून घेणाऱ्याचे पोट कधीही भरत नाही. समर्थ म्हणतात की कोणाकडून हिसकावून घेणाऱ्याचे पोट कधीही भरत नाही आणि वाटून खाणारा कधीही उपाशी राहत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की कोणाचंही हिसकावून घेऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस वादळ वारं येतं त्यावेळेस निसर्गाचं पूर्णपणे रूप बदलून जातं. ज्यावेळेस वादळ वारं येतं त्यावेळेस निसर्गाचा पूर्णपणे कायापालट होतो. पण समर्थ म्हणतात की आशीर्वादानेही आपल्या आयुष्यामध्ये कायापालट असा बदल होतो. आशीर्वादानेही आपल्या सर्व समस्या कमी होतात आणि आपल्याला आनंद प्राप्त होतो. म्हणून समर्थ म्हणतात की तळतळाट घेण्यापेक्षा इतरांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा, इतरांना सुख शांती आणि समाधान देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तेही किंबहुना तुमच्या पशी परत किंबहुना त्याच्याही दुप्पट तुमच्या पशी येईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की छोट्या छोट्या चुकांना सुधारण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या चुका जर आपण सुधारलं तर आयुष्यामध्ये मोठी चूक कधीही आपल्या आयुष्यातून घडणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कोणतीच अपेक्षा न ठेवता इतरांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करा आणि इतरांचा कोणतीही इच्छा आकांक्षा न ठेवता इतरांचं चांगलं करण्याचा, इतरांचं भलं करण्याचा आणि इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की बरेच लोक एकमेकाच्या मागं निंदा करतात, पण कौतुक मात्र कोणीही करत नाही. समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीमध्ये जर 10 गुण वाईट असतील तर 5 गुण तर चांगले असतात, त्या 5 गुणांचं कौतुक मात्र कोणी करत नाही, कारण त्यांना निंदा करायला पावर त्यांच्याकडे येते, पण कौतुक करायला मात्र पावर त्यांची कमी होते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीमध्ये जर चांगला गुण असेल तर आपल्याला मोठं मन करून त्याच्या गुणाचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे. आणि जो व्यक्ती कौतुक करतो तो परमेश्वर समान असतो. म्हणून समर्थ म्हणतात की कौतुक करायला सुद्धा फार मोठं मन लागतं. निंदा तर कोणतीही व्यक्ती करते, पण इतरांचं कौतुक करायला सुद्धा मोठं मन लागतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की मनुष्य हा दुःखापासून पळूनही जाऊ शकत नाही आणि सुख खरेदी करू शकत नाही. मनुष्य हा दुःखापासून पळूनही जाऊ शकत नाही आणि सुख खरेदी करू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, सुख आलं तरी त्याचा सामना करा आणि दुःख आलं तरी सामना करा, त्यातून पळून जाऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपले लोक जर दुःखात असतील तर त्या व्यक्तींना आपण समजून घेतलं पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे, त्यांना स्थिती दिली पाहिजे. असं जर केलं नाही तर नात्यावरचा विश्वास उडून जाईल. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ऊन सावली वारा येतच असतो, त्यावेळेस आपल्याला प्रत्येकाला आधार देता आलं पाहिजे, स्थिती देता आली पाहिजे, समजून घेता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आपण रडल्यामुळे कोणाला काहीच फरक पडणार नाही, आपण रडल्यामुळे उलटा आपल्यालाच त्रास होईल. म्हणून समर्थ म्हणतात की जग हे रडतच बस असं म्हणणार आहे, पण म्हणून समर्थ म्हणतात की रडत बसू नका, तर लढा म्हणले प्रत्येक संकटांना, प्रत्येक समस्या कशा कमी करता येईल याचा विचार करून वर्तमान काळात आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कारण रडून कुठल्याही समस्या दूर होणार नाही किंवा संकट दूर होणार नाही. चला जर आपण त्या समस्याचा सामना केला तरच त्या समस्या कमी होतील, तरच ते संकट कमी होईल. म्हणून समर्थ म्हणतात की कधी आयुष्यामध्ये हार मानू नका आणि रडतही बसू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कोणतेही काम करताना लोक काय म्हणतील याचा जर विचार केला तर आपण कोणतंच काम करू शकणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की लोक काय कुठले जरी काम केलं तर लोक काही ना काही म्हणतच राहणार आहेत. एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर लोक राम नाम सत्य हे असंच म्हणतात. म्हणून समर्थ म्हणतात की लोक जर काय केलं तरी नावं ठेवतात, नाही केलं तरी नावं ठेवतात, घरात बसलं तरी नावं ठेवतात. म्हणून समर्थ म्हणतात की ऐकावे जगाचे आणि करावे मनाचे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की कोणाचंही मन तुम्ही दुखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण एखाद्याचं जर आपण मन दुखवलं तर उद्या कोणीतरी दुसरा येऊन आपलं मन मात्र नक्कीच दुखवेल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की मनुष्याची ओळख दोन कारणानच होते. पहिली म्हणजे काहीही नसताना तो समाधानी असतो, इतरांशी उत्तमाच बोलतो, आणि दुसरं म्हणजे सगळे गाडी, प्रॉपर्टी, इस्टेट, बंगला सगळं असताना उत्तम वागतो आणि त्याचा स्वभावही उत्तम असतो. या दोन कारणाने मनुष्याची ओळख होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की सगळ्यात चांगला आणि उत्तमाचा आपला मित्र म्हणजे परमेश्वर आणि परब्रह्म असतो. त्याच्याशी नेहमी तुम्ही बोलत राहा, कारण तो आपल्या अंतरीच वास करत असतो आणि तो नेहमी आपला ऐकत असतो. आपण जर जगाला ओरडून आपलं दुःख सांगितलं तर जगाला फरक पडणार नाही, पण त्या अंतःकरणातून परमेश्वराला सांगितलं तर तो आपलं नक्कीच ऐकेल आणि आपलं दुःख कमी करेल असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की राजू नावाचा मुलगा होता आणि तो नेहमी घडलेल्या घटनाविषयी नेहमी विचार करत होता. त्याचं डोकं नेहमी जड असायचं आणि दुखत होतं. एक दिवशी तो गुरुदेवांकडे गेला आणि गुरुदेवांना म्हणाला, हे गुरुदेव, नेहमी मला घडलेल्या घटनाविषयी नेहमी आठवत राहतं आणि तोच तोच विचार करून माझं डोकं दुखायला लागलेलं आहे. मी नॉर्मल आयुष्य जगतच नाही, यावर उपाय सांगा. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, तू एक तांब्या घेऊन ये, भरलेला तांब्या घेऊन ये. त्यावेळेस त्यावेळेस राजूने गुरुदेवांकडे एक भरलेला तांब्या आणून दिला. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, आता हा तांब्या तुझ्या हातावर ठेव. त्यावेळेस राजूने आपल्या हातावर तो तांब्या ठेवला. गुरुदेव म्हणाले, बघ म्हणाले, आता तुला हात दुखत आहे का? तर तो म्हणाला, हा गुरुदेव, माझा हात दुखत आहे. 2 तास तसंच तांब्या त्याच्या हातावर ठेवला. 2 तासांनी परत तो हात दुखायला लागला. 3 तास झाले, त्यावेळेस खूप दुखायला लागला. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, ठीक आहे, आता तो तांब्या खाली ठेव. 3 तासांनी राजूने आपल्या हातावरचा तांब्या खाली ठेवला. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, मी तुला आता समजावून सांगतो. जसा तू तांब्या 3 तास आपल्या हातावर ठेवला त्यावेळेस तुला तो हात जड वाटू लागला, हाताला मुंग्या आल्या, हाताला वेदना होऊ लागल्या. तसंच आपलं आयुष्यही आहे. आपण जर नेहमी घडलेल्या घटनाविषयी जर सतत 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 विचार करत राहिलो तर आपलं डोकं या तांब्यासारखंच, या हातासारखं जडच होणार आहे. मग आपण त्यातून बाहेरच पडणार नाही. त्यामुळे वर्तमान काळामध्ये आपण काय करता येईल, वर्तमान काळ उत्तमाचा कसं घालवता येईल, वर्तमान काळामध्ये आनंदी कसं राहता येईल, वर्तमान काळामध्ये काहीतरी उत्तमाचं कसं करता येईल आणि आपल्या बुद्धीचा वापर कुठल्या कुठल्या आवडत्या गोष्टी करण्यामध्ये घालवता येईल याचा तू विचार कर. तू नेहमी घडलेल्या घटनाविषयी जर विचार केला तर त्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. फक्त तुझं डोकं दुखणार आहे, वेळ वाया जाणार आहे आणि त्रास हा तुलाच होणार आहे, असं गुरुदेवांनी राजू नावाच्या त्या मुलाला समजावून सांगितलं. त्यावेळेस मात्र राजूला गुरुदेवांचं पटलं आणि त्याने गुरुदेवांना साक्षात दंडवत घातला आणि गुरुदेवांना म्हणाला, खरंच गुरुदेव तुम्ही धन्य आहात, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर उत्तमाचं दिलं. तसं गुरुदेव म्हणाले, आयुष्यामध्ये अनेक घटना घडतात, मग आपण जर त्याच गोष्टीचा सतत सतत विचार करत राहिलो तर आपल्यालाही त्रास होणारच आहे. त्यामुळे ती घडलेली घटना सोडून द्यायची आणि पुढे पुढे चालत राहायचं. कसं एखादा दिवस उजळला तर तो 24 तासानंतर तो संपणारच आहे. तसं एखादी घटना घडली म्हणून नेहमी तेच आयुष्यामध्ये घडेल असं नाही. नेहमी आपण सकारात्मक विचार करायचा, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकच घटना घडतात, असं गुरुदेवांनी त्या राजू नावाच्या व्यक्तीला समजावून सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की नेहमी एखादी घटना घडली तर त्याचा जास्त विचार करू नका, नेहमी आनंदित राहण्याचा प्रयत्न करा आणि वर्तमान काळामध्ये आयुष्य जगा. घडलेल्या घटनाविषयी जर विचार करत राहिलो तर वर्तमान काळ सुद्धा आपला वाया जाईल, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनाचा खरा अर्थ ज्यांना कळाला तोच आयुष्यामध्ये सुख समाधानाने आणि शांतीने आपलं आयुष्य जगतो, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.